कालिका माता मंदिर परिसरात रस्त्यावर पुजाऱ्याला मारहाण करून लुटणारे चोरटे मुद्देमालासह जेरबंद, शहर पोलिसांची कामगिरी. धुळे शहरातील सिद्धेश्वर गणपती मंदिर ते कालिका माता मंदिर दरम्यानच्या जॉगिंग ट्रॅकवर पुजाऱ्याला मारहाण करून लुटणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना धुळे शहर पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून तीन तोळे वजनाची सोन्याची चैन, चार हजार रुपये रोख रक्कम, दुचाकी, चाकू आणि बेसबॉलचा दांडा असा एकूण एक लाख चव्वेचाळीस हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनेश मनोहर शर्मा हे फेब्रुवारी अठ्ठावीस रोजी रात्री अकरा वाजता कालिका माता मंदिर परिसरात जॉगिंग ट्रॅकवर चालत असताना दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात व्यक्तींनी त्यांना चाकूचा धाक दाखवून मारहाण केली आणि त्यांच्याकडील सोन्याची चैन व रोख रक्कम लुटून नेली होती. या घटनेनंतर धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे गणपती मंदिर परिसरातून सुनील रामचंद्र गायकवाड आणि बाळासाहेब मिलिंद देवरे या दोन सराईत चोरट्यांना ताब्यात घेतले. ही कारवाई सदर गुन्ह्यातील तपासी अधिकारी एस एस जाधव, कैलास माळी तसेच शोध पथकातील अंमलदार रविकिरण राठोड, कुंदन पटाईत, महेश मोरे, अमित रणमळे, तुषार पारधी, अमोल पगारे, प्रशांत नाथजोगी, अमोल कापसे, योगेश ठाकूर, धम्मपाल वाघ, हनीफखा पठाण, केतन पाटील यांनी सदर गुन्ह्यातील मालमत्ता व आरोपी यांना तपास चक्र फिरवून त्यास ताब्यात घेऊन आरोपिताकडून चोरीस गेलेला संपूर्ण माल हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पी आय दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सोळाशे वाजता फिर्यादी नामे दिनेश मनोहर शर्मा व एकोणचाळीस वर्षे, व्यवसाय पुजारी, हे सिद्धेश्वर गणपती मंदिर तर काला कालिका माता गणपती मंदिर दरम्यान जॉगिंगवर पायी वॉकिंग करत असताना पंचमुखी मंदिराच्या पाठीमागून पांझरा नदी पात्रातून तीन अनोळखी इसम यांनी फिर्यादी यास बेसबॉलच्या दांड्याने पाठीवर मारून खाली पाडून त्यांच्या गळ्याला चाकू लावून दुखापती करून त्यांच्या गळ्यातील तीन तोळ्याची सोन्याची चेन व त्यांच्या खिशातील चार हजार रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतल्याने संबंधित अन अनोळखी इसमाविरुद्ध अ, गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर मान्य वरिष्ठांच्या आदेशानुसार व आम्ही गोपनीय बातम्या बातमीदार यांना सतर्क करून तप तपास चक्र फिरवून गुन्ह्यातील आरोपिताचा व मालमत्तेचा शोध घेण्याकरता डी बी पथकातील व अधिकारी यांना प्रा पाचारण केले असता अ, काही कालावधीतच आम्हाला आरोपी हे मिळून आले. आरोपी नंबर एक सुनील रामचंद्र गायकवाड नव आम अ, त्यानंतर आरोपी नंबर दोन बाळासाहेब मिलिंद देवरे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या अ, ताब्यातून एकूण नव्वद हजार रुपये किमतीचे तीन तोळे सोन्याची चैन, त्याच्यानंतर चार हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची सो होंडा शाईन कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल व इतर अ, लाकडी दांडा, त्याच्यानंतर काळ्या सिल्वर रंगाचा चाकू हा जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अ, अधीक्षक धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक काळे सर, त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथक व संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी केलेली आहे.